नमस्कार. आपल्याला वाटतं की मधुमेह हे एका रात्रीत होतो, पण तसं नाहीये. ही एक खूप हळू चालणारी प्रक्रिया आहे, एक चक्र आहे जे अनेक वर्ष शरीरात सुरू असतं. पण चांगली गोष्ट ही आहे की हे चक्र आपण तोडू शकतो. इतकंच नाही तर उलटं फिरवूही शकतो. आज आपण मधुमेहाच्या अगदी मुळाशी जाणार आहोत आणि त्याला थांबवण्याचा सोपा मार्ग समजून घेणार आहोत.
ही सगळी माहिती माझा मधुमेह माझे नियंत्रण या पुस्तकातील एका प्रकरणावर आधारलेली आहे. तुम्हाला जर अजून खोलात जाऊन माहिती हवी असेल तर www.schoolfordiabetes.in या वेबसाईटला नक्की भेट द्या. चला तर मग सुरू करूया मधुमेहाचा हा प्रवास. आज आपण काय काय बघणार आहोत? आपण सुरुवात करणार आहोत मधुमेहाच्या सुरुवातीपासून. मग शरीरात चरबीचं दुष्टचक्र कसं फिरतं ते पाहू आणि मग या चक्राला तोडण्यासाठी व्यायामाचा काय परिणाम होतो हे समजून घेऊ. सोबतच प्राणायाम आणि व्यायाम, ऊर्जेचा संतुलन यावरही बोलू आणि शेवटी व्यायामाचा एक जबरदस्त पुरावा मी तुम्हाला देणार आहे. चला सुरू करूया. मधुमेहाच्या प्रवासाचं पहिलं पाऊल काय आहे माहितीये? अनेक वर्ष गरजेपेक्षा जास्त खाणं आणि शारीरिक हालचालींचा अभाव. हो, हे इतकं साधं आहे. आणि जर आपल्या कुटुंबात कोणाला मधुमेह असेल तर हा धोका आपल्यासाठी थोडा जास्त असतो.
जेव्हा आपण गरजेपेक्षा जास्त, विशेषतः गोड किंवा पिष्टमय पदार्थ खातो, तेव्हा आपलं लिव्हर त्या अतिरिक्त ऊर्जेचं रूपांतर ट्रायग्लिसराइड्स नावाच्या चरबीत करतं. ही चरबी हळूहळू लिव्हरमध्ये जमा व्हायला लागते. यालाच आपण फॅटी लिव्हर म्हणतो. सोनोग्राफीमध्ये दिसणारे हे लक्षण म्हणजे धोक्याची पहिली घंटाच आहे.
आता गंमत बघा, जेव्हा लिव्हरमध्ये चरबीची जागा भरून जाते तेव्हा ती तिथून बाहेर पडून रक्तात मिसळायला लागते. लिपिड प्रोफाईल नावाची रक्त तपासणी केली की ही वाढलेली ट्रायग्लिसराइड्सची पातळी लगेच दिसते. खरं तर ही पातळी 100च्या आत असायला हवी. आता शरीरातली खूप महत्वाची गोष्ट समजून घेऊया, कुलूप आणि किल्लीचा खेळ. असं समजा की आपल्या स्नायूंच्या पेशी म्हणजे एक कुलूप लावलेलं घर आहे आणि रक्तातील ग्लुकोजला म्हणजे साखरेला ऊर्जेसाठी आत जायचंय. इन्स्युलिन ही ती किल्ली आहे जी हे कुलूप उघडते आणि ग्लुकोजला पेशींमध्ये प्रवेश मिळवून देते.
पण काय होतं जेव्हा ही चरबी शरीरात खूप जास्त वाढते? हीच अतिरिक्त चरबी एका दुष्ट चक्राला सुरुवात करते, ज्याचा शेवट टाईप 2 डायबिटीजमध्ये होतो. चला, हे चक्र नेमकं कसं काम करतं ते टप्प्याटप्प्याने समजून घेऊया.
हे बघा, हे आहे मधुमेहाचं 10 टप्प्यांचं दुष्टचक्र. सुरुवात होते गरजेपेक्षा जास्त खाण्याने, मग लिव्हरमध्ये चरबी जमा होते म्हणजे फॅटी लिव्हर. तीच चरबी रक्तात उतरते, व्यायामाभावी ही चरबी स्नायूंमध्ये घुसायला लागते, मग आपलं वजन वाढतं. आता स्नायू त्या इन्स्युलिनच्या किल्लीला प्रतिसाद देत नाहीत. मग शरीर अजून जास्त इन्सुलिन तयार करतं, पण बिचारी इन्सुलिन बनवणारी यंत्रणा तरी किती काम करणार, ती थकून जाते आणि मग अपुरं किंवा निकामी इन्सुलिन तयार होतं. शेवटचा टप्पा, रक्तातली साखर वाढते आणि मधुमेहाचं निदान होतं.
पण घाबरू नका. चांगली गोष्ट ही आहे की हे चक्र सुरू झाल्याची चिन्ह आपल्याला खूप आधीच दिसू लागतात. आपला वाढलेला BMI, पोटाचा घेर, सोनोग्राफीमध्ये दिसणारं फॅटी लिव्हर किंवा रक्तात वाढलेली चरबी, ही सगळी चिन्ह आपल्याला मधुमेहाचं निदान होण्याच्या अनेक वर्षाआधीच धोक्याचा इशारा देत असतात.
रक्तातील साखर कधीच एका रात्रीत वाढत नाही. इथे बघा, नॉर्मल, प्री डायबिटीज आणि मधुमेह असे स्पष्ट टप्पे आहेत. प्री डायबिटीज म्हणजे काय? तर एक पिवळा सिग्नल, धोक्याचा इशारा की आता सावध व्हा. ह्याच टप्प्यावर आपण योग्य पावलं उचलली तर मधुमेहाला टाळू शकतो.
आणि आता सगळ्यात महत्त्वाची आणि चांगली बातमी. हे संपूर्ण दुष्टचक्र आपण उलटं फिरवू शकतो आणि याची जादूची कांडी आहे आपल्याच हातात. ती म्हणजे शारीरिक हालचाल, म्हणजेच व्यायाम.
निसर्गाचा एक साधा नियम आहे, use it or lose it, म्हणजे वापरा किंवा गमवा. मशीनचे भाग वापरले की झिजतात, पण आपल्या शरीराचं उलट आहे. शरीराचे अवयव जेवढे वापराल तेवढे ते मजबूत होतात. बघा ना, हाताला प्लास्टर लावलं की तो कसा कमजोर होतो. स्नायूंचंही तसंच आहे.
जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा स्नायूंमधला रक्तप्रवाह वाढतो. मग स्नायू काय करतात? ते त्यांच्यात साठलेली चरबी ऊर्जेसाठी जाळायला सुरुवात करतात. याने फक्त वजनच कमी होत नाही, तर आपलं शरीर आतून तरुण राहतं, मेंदू तल्लख होतो आणि हृदय, किडनी, डोळे अशा महत्त्वाच्या अवयवांचं संरक्षण होतं.
व्यायामासोबतच आपल्याकडे एक प्राचीन भारतीय तंत्र आहे जे शरीराला संतुलित ठेवायला मदत करतं. ते म्हणजे प्राणायाम. पण व्यायाम आणि प्राणायाम यात नेमका काय फरक आहे? चला बघूया.
प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण मिळवण्याची कला. आपला श्वास ही शरीरातील अशी एकमेव क्रिया आहे जी आपोआपही चालते आणि आपण मुद्दामूनही नियंत्रित करू शकतो. आणि याच नियंत्रणामुळे आपण हृदयाची गती, तणाव अशा अनेक गोष्टींवर अप्रत्यक्षपणे प्रभाव टाकू शकतो. हा तक्ता बघितला की फरक लगेच स्पष्ट होतो. व्यायाम म्हणजे शरीराची मोडतोड करून त्याला मजबूत बनवणे, ज्यात खूप ऊर्जा खर्च होते. तर प्राणायाम म्हणजे शरीराची ऊर्जा वाचवून त्याला शांत करणे. दोन्हीचे मार्ग वेगवेगळे असले तरी दोन्हीही आपल्या आरोग्यासाठी खूप आवश्यक आहेत.
मधुमेहाला नियंत्रणात ठेवायचं असेल तर खाणं आणि हालचाल यांच्यात समतोल साधणं खूप महत्त्वाचं आहे. स्टेप डाएट ही एक संकल्पना आपल्याला हा समतोल कसा साधायचा हे अगदी सोप्या भाषेत शिकवते.
डॉक्टर जेम्स हिल यांनी ही स्टेप डाएट संकल्पना मांडली. ती खूपच सोपी आहे. आपण दिवसभरात जेवढ्या कॅलरीज खातो तेवढी ऊर्जा पावलांमधून म्हणजे चालण्यातून खर्च करायला हवी. हा आपल्या शरीराचा एनर्जी बॅलन्स तपासण्याचा एक सोपा वैज्ञानिक मार्ग आहे.
आपलं शरीर दोन प्रकारे ऊर्जा खर्च करतं. एक म्हणजे आरामदायी ऊर्जा, जी शरीर फक्त जिवंत राहण्यासाठी, आतल्या कामांसाठी वापरतं. आणि दुसरी म्हणजे क्रियाशील ऊर्जा, जी आपण चालताना, काम करताना, खेळताना, म्हणजे हालचाल करताना खर्च करतो.
याला आपण इंजिन आणि डब्यांचा नियम म्हणू शकतो. विचार करा, ज्या ट्रेनला जास्त डबे असतात त्या ट्रेनच्या इंजिनला जास्त इंधन लागतं, बरोबर? तसंच ज्या व्यक्तीचं वजन जास्त असतं त्या व्यक्तीला तेवढंच चालण्यासाठी जास्त ऊर्जा लागते. म्हणूनच आपलं वजन जेवढं जास्त, तेवढ्या जास्त कॅलरीज आपण प्रत्येक पावलागणिक जाळतो.
आणि आता मी तुम्हाला एका अशा अभ्यासाबद्दल सांगणार आहे ज्याने व्यायामाचं महत्त्व इतकं स्पष्टपणे सिद्ध केलं की संपूर्ण वैद्यकीय जग चकित झालं. हा अभ्यास आहे डॅलस बेडरेस्ट स्टडी.
1966 साली काही निरोगी 20 वर्षांच्या तरुणांना एका प्रयोगात घेतलं. त्यांना काय करायला सांगितलं माहितीये? 3 आठवडे फक्त आणि फक्त अंथरुणावर पडून राहिला. त्यानंतर त्यांना 8 आठवडे खूप व्यायाम करायला लावला. पण खरी गोष्ट तर पुढे 30 वर्षांनंतर घडली, जेव्हा त्याच 50च्या लोकांना पुन्हा शोधून त्यांची तपासणी केली.
याचे निष्कर्ष अक्षरशः डोळे उघडणारे होते. फक्त 3 आठवडे काहीही न करता पडून राहिल्यामुळे त्या 20 वर्षांच्या तरुणांचं शरीर तब्बल 20 वर्षांनी म्हातारं झालं. म्हणजे 3 आठवड्यांच्या आळसाने जे नुकसान केलं ते 30 वर्षांच्या नैसर्गिक म्हातारपणापेक्षाही जास्त होतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की व्यायामाने हे झालेलं नुकसान कोणत्याही वयात भरून काढता येतं.
तर मग आता एक विचार करा. जर फक्त 3 आठवड्यांचा आळस आपलं शरीर 20 वर्षांनी मागे नेऊ शकतो, तर आयुष्यभर केलेली नियमित हालचाल आपल्याला किती तरुण आणि निरोगी ठेवू शकेल? मधुमेहाला हरवण्याची आणि निरोगी आयुष्याची किल्ली आपल्या रोजच्या पावलांमध्येच दडलेली आहे. चला, आजपासूनच ती किल्ली वापरायला सुरुवात करूया.